भारताची सध्याची तरुण पिढी ही सट्टेबाज, जुगारबाज आणि व्यसनी झाली पाहिजे याच्यासाठी ज्याला आपण आदर्श मानतो ते जाहिरात करतात. भारतरत्न पुरस्कार ज्याला आपल्या भारत सरकारने दिला तो सचिन तेंडुलकर ऑनलाईन गेमिंग ॲपची जाहिरात करतो आहे. तुम्ही पैसे भरा आणि गेम खेळा आणि सट्टेबाज व्हा याची जाहिरात करतो आहे. महेंद्रसिंग धोनी, ज्याला पूर्ण भारत माही म्हणतो, तो ड्रीम इलेव्हनची जाहिरात करतो आहे. विराट कोहली हा MPL ची जाहिरात करतो आहे. अजय देवगण हा विमल पान मसाल्याची जाहिरात करतो आणि आमचे अमिताभ बच्चन हे कमला पान पसंत मसाल्याची जाहिरात करतात. हे सगळे आदर्श मानणारे लोक तुम्हाला व्यसनी करायला लावतात, तुम्हाला जुगार सट्टा खेळायला लावतात. पण जगाच्या पाठीवरती एक माझा वारकरी संप्रदाय आहे की जो हजारो लाखो तरुणांना सांगतो आहे, पोरांनो निर्व्यसनी व्हा, भगवंताचं नामस्मरण करा आणि पुरुषार्थ संपन्न छत्रपती शिवाजी महाराजांसारखं तुमचं चरित्र घडवा.
पांडुरंगा विठ्ठला, माया बापा विठ्ठला.